हॅलो.
हा हॅलो ताई, अनुभव शेअर करायचा होता.
अ, खरं आपलं टायमिंग रात्रीच आहे, पण करा ताई बोला.
अ, मागच्या अ, गुरुपौर्णिमाचं हे आहे.
हां.
मागच्या गुरुपौर्णिमाच्या टायमाला मी आणि माझे मिस्टर मठात गेलो होतो ना.
हां. अच्छा.
हा, तर तिथे मठात जशी स्वामींची मूर्ती आहे ना, तसाच सेम टू सेम माणूस तिथे होता.
हां, हां.
आणि
अरे बापरे! कुठल्या मठात ताई?
मी कल्याणमध्ये राहते, तर ते कोळशेवाडी केडीएमसी आहे बघा, तिथे पुढे नुसतं हा तिथे एक मठ आहे ना, तिथे गेलो.
हो. हां, हां. हां, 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 हां.
तर तिथे जशी मूर्ती ना सेम टू सेम तसाच माणूस होता तिथे.
अरे बापरे! हां.
आणि स्वामी कसे हातवारे करायचे असं एकटे, तसाच तो माणूस करत होता.
हो, हो, हो. मग सगळ्यांना दिसत होते का पण ते, की तुम्हालाच दिसत होते?
म- नाही, मी सगळ्यांना विचारलं, पण ते माणूस तर तेवढ्यात गेला होता.
अय्या!
मी माझ्या मिस्टरांना दाखवायचं होतं मला, तर ते बोलले मी पण बघितलं, पण त्यांना मग आम्हाला पाया पडायचं होतं, तर कुठे गायबच झाले आरती संपस्तोवर.
बापरे! ताई ते स्वामीच होते. ते फक्त तुम्हाला दर्शन दिलं त्यांनी.
हो. हो ना ताई. आणि माझ्या मिस्टरांना ना दोन सेकंडसाठी असं वाटलं ताई, की स्वामींची मूर्ती त्यांच्या जवळ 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 येते त्या मठात.
हां. अय्या!
हो ना ताई.
बापरे! किती सुंदर.
हो.
खरंच स्वामी तुमच्या जवळ येतायत, म्हणजे तुमची सेवा चालू आहे ना.
हो हो ताई. आणि तुम्ही तो पनवेलच्या त्या कांचन सुतार ताई आहेत बघा, तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ केलात ना, खूप चांगला केलात ताई.
खूप छान. हो, हो. अ.
त्याच्यामुळे मला तिथे जायला भेटलं.
जाऊन आल्या?
हो हो, जाऊन आले, जाऊन आले.
काय बोलता? अरे वाह!
हो, दर्शन सुद्धा एकदम छान झालं, रांग पण नाही भेटली.
अय्या!
हो, दर्शन झालं छान.
कमाल, कमाल आहे. लगेच गेला तुम्ही हां?
हो, लगेच तुम्ही पत्ता टाकला आणि गेले.
खरंच फार कमी लोकांना त्याच भाग्य मिळालं ताई.
हो हो.
ते हं, आता ते मठात आणून ठेवलंय ते.
हा हा.
ते पोथी वगैरे. पण अरे वाह!
अंगारा वगैरे सगळा भेटला. हा.
आणलाय का जास्त?
हा, असं आम्ही किती चार जण गेलो होतो, चार जणांना एक एक अंगाराची पुढे दिली त्या ताईनी.
अच्छा, अच्छा. अरे वाह!
हा, पण पनवेल इथनं कसा लांब आहे ना.
हां.
आता माझा मोठा भाऊ तो जॉबला असतो, तो नाही नाही बोलला, नको नको राहू दे, एवढा लांब कुठे जाणार, आपल्याला माहित नाही.
हां. हां, हां.
पण स्वामींनी असं काय केलं की तो स्वतःहून तयार झाला की मी पण येतो म्हणून.
<laughs> अरे वाह!
बघा म्हणजे स्वामींची किती लीला आहे.
खरंच लीला अगाध आहे स्वामींची.
आणि आता रविवारचंच, अं, रविवारी काय झालं, ते तुम्ही एक व्हिडिओ टाकला होता बघा ताई, ते अशी ता- त्या ताई म्हणतात स्वामी माळ मागे पुढे मागे पुढे,
हां. हां. हो, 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 हो.
तर ती माळ गोल गोल फिरते. तर माझ्या मनात आलं असं आपण पण करूया म्हणून.
हां.
आणि ताई मी केली, माळ गोल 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 फिरायला लागली ताई.
अरे!
मी जशी बोलते तशी तशी माळ ती फिरत होती ताई.
पण पण <chuckles> बापरे! पण केंजळे दादा बोलले ना, की स्वामींना नका त्रास देऊ असं करून.
नाही ते ते आहे ताई, पण असं कसं एक मनात इच्छा आली हो, आपलं होतंय का बघूया.
<laughs> हां, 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 हां.
हा, यापुढे नाही त्रास देणार, फक्त असं एक इच्छा निर्माण झाली म्हणून.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर मी तारक मंत्र म्हणत होते ताई.
हां.
तर ते गाणगापुर पुरातनं मी ते येत नाही, ते पनवेलमधनं नाही का ते आणली विभूती.
हां, हां, हां.
त्या कांचन सुतार ताईंनी दिलेली ती मी थोडीशी त्यात टाकते आणि ते पाणी मी कुणाला देत नाही, मी एकटी पिते.
हां. हां, हां, हां.
अ, तर त्याच्यात स्वामींची प्रतिमा उमटली होती.
बापरे!
त्याचा फोटो सुद्धा काढला आणि ती माळ गोल गोल फिरते त्याची सुद्धा मी व्हिडिओ काढलाय.
मला पाठवा ना ताई, फोटो पाठवा तो.
हो हो ताई, नक्की पाठवते.
स्वामींची प्रतिमा आली आहे ना, तो फोटो मला नक्की पाठवा ताई.
हो हो. हो हो.
अ, खूप छान ताई, मी शेअर करते हे.
हा हा ताई. हो हो, शेअर करा ताई. तुमचा आवाज खूप आवाज खूप गोड आहे.
हां. अरे बापरे! तुमचा पण छान आहे ताई.
हा हा, thank you.
सुंदरच आहे. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
चालतंय. श्री स्वामी समर्थ.